आजच्या दिवसाची सुरुवात माझी पोहे बनवण्यापासून झाली. जसं की आपल्या प्रत्येकाचेच, ज्यांचे कुणाचे मुलं बाहेर असतील त्या ताई चांगलं समजू शकतील. मुलं जेव्हा कामाच्या निमित्ताने म्हणा, शिक्षणाच्या निमित्ताने म्हणा, घरापासून लांब राहतात, त्यांना सगळ्यात जास्त आठवण कशाची येत असेल तर ती म्हणजे आईच्या हातच्या जेवणाची. मग तो साध्यातला साधा पदार्थ असला तरीसुद्धा त्यांना आईच्या हातचा आवडतो. प्रतीकला मी विचारलं की तू नाश्त्याला काय खाणार आहे, तर इथे मी त्याच्यासाठी पोहे बनवते. त्याच्या घरी, हो त्याचं घरच म्हणावं लागेल, कारण की आम्ही कामानिमित्त, शिक्षणाच्या निमित्त वेगवेगळे राहतो, तो प्रत्येकाचे घर सेपरेट आहे. तर त्याच्या घरी स्वयंपाकाला दीपक नावाचा मुलगा आहे आणि जो छान स्वयंपाक करतो, तरीसुद्धा मुलांना आईच्या हातचे पदार्थ आवडतात. तर मी त्याच्यासाठी इथे पोहे बनवते. एका ताईंचं म्हणणं असं की तुमचे मुलं असं म्हटले की तुमच्या सोसायटीत तर तुमच्या घराला आणि तुमच्या सोसायटीला ते आपलं नाही समजत का? समजता. बऱ्याचदा आपल्याला शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो. मी कमेंटमध्ये तसाच रिप्लाय दिला आहे त्या ताईंना. आता मी देखील मुलांना विचारेल तर मी असंच विचारेल ना की का करीना तुझ्या घरी हे आहे का, प्रतीक तुमच्या सोसायटीत असं आहे का? याचा अर्थ असा थोडी आहे की मी त्यांच्या घराला आपलं घर समजत नाही किंवा ते आमच्या घराला त्यांचं घर समजत नाही, असा नाही ना. बोलण्याचा एक भाग असतो, म्हणून बऱ्याचदा आपल्याला शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो. इथे माझे पोहे बनवून झाले. पोह्यांवर मी थोडासा पाण्याचा सपका देऊन झाकण ठेवते, म्हणजे वाफ बसले की पोहे एकदम मऊ लागतात, एकदम सॉफ्ट लागतात. आणि बऱ्याच ठिकाणी पोह्यांवर खोबरं किसून ते टाकून खूप पोहे खाण्याची पद्धत आहे, परंतु आमच्याकडे नाही आवडत खोबरं टाकलेले पोहे, तर मी असेच पोहे प्रतीकला दिले.
प्रतीक, छान आहे का? आवडले? ठेव, हां साईडला ठेव.
आणि इथे प्रतीक पप्पांना मदत करतोय ना बेटा. काही सर्च करताय का तुम्ही लोक?
This job is no longer accepting.
दोघं सेम फील्डचे आहे, त्यांच्या फील्डशी रिलेटेड काहीतरी चालली आहे स्टडी. आणि ह्या बघा बुक रीड करताय, लव
Twisted love.
Twisted love कशावर आधारित आहे?
आधारित नाही, ते लिहिलंय. मूवी आधारित असते कशावर तरी.
मग बुकचं नाव ट्विस्टेड लव म्हणजे काय, कशा संदर्भात?
चार फ्रेंड्स आहे, त्यांची स्टोरी आहे, लव्ह, हेट, गेम्स, लाईज.
ती वाचताय का आता तुम्ही? गुड गुड. चष्मा नाही घातला मग स्टोरी वाचायला?
मला दूरचा चष्मा, जवळचा थोडी.
ठीक आहे, वाचा वाचा. हे यांनी लेमन वॉटर पिलं ना, तो कप मी यांचा घेऊन चालले. आणि मला कढाई पनीरची भाजी बनवायची होती, परंतु प्रतीक बोलला की मी पोहे जास्त खाल्ले मम्मा, तर मला जास्त भूक नाही आहे, तर कढाई पनीर नको बनवू बोलला, नुसती पनीरची भुर्जी बनव.
माझे मुलं त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं आणि नॉनव्हेज नंतर मग जर काही आवडत असेल तर पनीर. तर पनीरचे बरेच वेगवेगळे पदार्थ करत असते मी. कढाई पनीर, पनीर भुर्जी, पनीर पराठे, बटर पनीर. तर मुलं असतात तेव्हा खूप पनीरचे पदार्थ बनायचे आमच्याकडे. आम्ही एवढं नाही खात किंवा आम्हाला एवढं आवडतही नाही. प्रशांतजींना तर पनीर आवडतच नाही. तर प्रतीक आणि करीनाच्या सांगण्यावर मी इथे पनीर भुर्जी बनवत आहे. आणि करीनाने तर मला एक लिस्ट दिलेली आहे की जोपर्यंत ती घरी आहे तिला माझ्या हातचे कोणकोणते पदार्थ खायचे. मी म्हटलं एकदा प्रशांतजींना बरं वाटलं आणि ते का त्यांच्या त्यांच्या साईटवर जायला लागले की मग काय आम्ही दोघी मायलेकी दिवसभर घरी असू, तेव्हा मग तिच्या आवडीचे पदार्थ मी तिला बनवून खाऊ घालेलच. तशी भुर्जी त्यांना आवडते पनीरची, म्हणून मी त्यांच्यासाठी इथे पनीर भुर्जी करत आहे आणि जिची रेसिपी मी याआधी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि मी खूप असं काही स्वयंपाकामध्ये वेगळं काही करते असं नाही, खूप बेसिक माझा स्वयंपाक असतो असंच मी म्हणेल. हो, काही वेगळे पदार्थ बनवले जसं पास्ता, पिझ्झा, बर्गर, तर मग ते जरा वेगळं बनतं. बाकी जो आपला रेग्युलर जो स्वयंपाक असतो तो एकदम सिम्पल सॉर्टेड असतो. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे त्याच पद्धतीने मी आपला स्वयंपाक करते. तसं स्वयंपाक करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, थोडंफार बदल असता, प्लस मायनस थोडंसं असतं. पण मला असंच वाटतं की भाज्या करण्याची आपल्या इकडे जी पद्धत आहे म्हणजे कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद, तिखट, ते आपण सगळेच जण भाजीला सेम घालतो. मग तिखट कधी काळा मसाला, लाल तिखट किंवा हिरवी मिरची, कोथिंबीर असली ती कोथिंबीर घालतो. गार्निशिंगलाही छान वाटते आणि चवही छान लागते कोथिंबीर घातली की पदार्थाची. तर कधी असली तर घालते, नसली तर एवढं काही हार्ड अँड फास्ट नाही की पाहिजेच असं. पनीर भुर्जी प्रतीक सांगतो की त्याचा जो कुक आहे त्यांनी पनीर भुर्जी बनवल्यानंतर त्या भुर्जीला खूप पाणी सुटतं, म्हणून तो बोलला की मम्मी भुर्जी बनव, दीपकजी भुर्जी बनवतो तिला खूप पाणी सुटतं, म्हणून प्रतीकच्या सांगण्यावर मी इथे भुर्जी बनवली पनीरची.
Something else happened because he wouldn't be this upset if he just turned you down.
काय ग? हे बघा इथे प्रतीक जेवण करतोय. ॲज ऑलवेज काहीतरी समोर लावून घेतलंय, तसं त्याला घास उतरत नाही गळ्याच्या खाली. आणि इथे मी दूध आणि गूळ घेतलेलं आहे. उपवास आहे तर सकाळी गुळाचा चहा पिलाच होता तसा. आता परत दुपारी 2 वाजत आले. किती वाजले ग? आणि आता मी हे दूध आणि गूळ पिते. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार, आत्ता दुपार झालेली आहे. लंच वगैरे झालं, माझं फास्ट आहे. मी सकाळी गुळाचा चहा पिली, त्यानंतर गूळ टाकून दूध पिली. आणि आता आम्ही हॉस्पिटलला चाललो आहे, काही डॉक्युमेंट वगैरे आणायचे त्यासाठी मी आणि प्रतीक. प्रशांतजी लकीली यावेळेस ते पाळणारच आहे, म्हणजे त्याच्याशिवाय काही पर्याय नाही त्यांना की ते बिलकुल घराबाहेर जाणार नाही. आणि प्रतीकची फ्लाईट पण आहे आज, तो परत चालला आहे. त्याचे महत्त्वाचे कामं पेंडिंग असल्यामुळे त्याला राहायला वेळ नाही, तर तो राहण्यासाठी जुलैमध्ये येणार आहे का रे?
हा.
जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये तो येईल, जेव्हा येईल जुलैमध्ये परत येईल तो. तर आज त्याला जायचं आहे, संध्याकाळची त्याची फ्लाईट आहे. तर आता तो आणि मी हॉस्पिटलला जाणार आहोत 5-10 मिनिटामध्ये. चाल ना पटापटा. बघा याची मराठी बघा, आणि मला सिन्नरचे लोक कसे बोलतात ते बोलून दाखवतो. आणि हा बघा चाल ना, म्हणून माझ्याशी सिन्नरसारखं बोलतोय असं. ए बाई चाल ना पटापटा म्हणे. गाणे चालू आहे, गाणे. असं नाही की आपण जाणार आहे 1-2 तासाने.
अरे आई फोन मध्ये लागली कंटिन्युअस.
आणि ॲक्च्युली प्रतीकला घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेले, कारण की सेम सर्जरी. बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रश्न आहे की प्रशांतची कसली सर्जरी झाली प्रशांतजींची, तर सायनस सर्जरी झाली आहे. तर 8-10 दिवसापूर्वी जी सर्जरी झाली तिचं बिल 1,40,000 झालं होतं. आणि सेम सर्जरी, सर्जरी नाही म्हणता येणार, क्लिनिंग प्रोसेसमध्ये अगेन त्यांनी 72,000 बिल केलं. त्या संदर्भात हे सगळे डॉक्युमेंट वगैरे काही प्रोसेस करणं बाकी होतं आणि मग डिस्चार्ज समरी ते सगळं घ्यायचं होतं. मग त्याच्यासाठी आम्ही आलो होतो हॉस्पिटलला, प्रतीक आणि मी. प्रचंड पाऊस येतोय जोरात एकदम. आणि 15 मिनिटापूर्वी आम्ही भर उन्हामध्ये गाडी लावून मध्ये चाललो गेलो हॉस्पिटलमध्ये. आणि 15 मिनिटानंतरचा सीन बघा, फुल पाणी भरलं. म्हणजे 15 मिनिटात एवढा पाऊस पडला. आता आ चालत नाही. अरे पण हे ओलं होईल, थांब, फाईल वगैरे. बापरे, खूपच थोड्या वेळात खूपच जास्त पाऊस पडून गेलाय. रस्त्यांवर पाणी वाहायला लागलं डायरेक्ट 15 मिनिटात. आणि प्रशांतजींचा फोन आला होता की फ्रुट्स घेऊन या येताना, करीनाला आंबे खायचे आणि करीनाला हापूसच लागता, पण आता पावसात कुठे जायचं हापूस आंबे शोधायला, म्हणून हे जे दिसले ताईंना सांगितलं चांगले द्या, आणि ताई देत आहे आता.
मला नाही सॉक्स, लेडीज सॉक्स.
मला पण नको यावं. नाही, मी आत्ता सॉक्स घालेल.
बारिश की बात करता है.
एवढे एवढे सॉक्स घालते आणि तडक भडक बिलकुल नाही घालणार.
क्लास संपला ना, आमच्या क्लासमध्ये एक अमन नावाचा मुलगा आहे. मुंबईमधून मी एकटाच उरलो होतो, बाकी सगळे बाहेरचेच होते क्लासमध्ये. अमन नावाचा एक युपीचा मुलगा आहे. त्यांनी ना 6 महिन्यात ना खूप व्हिडिओज काढले सगळ्यांचे रॅन्डम. त्यांनी त्याचा एक व्हिडिओ बनवला 14 मिनिटाचा, त्यात बॉलिवूडचे गाणे, तेच मेमरीवाले गाणे.
14 मिनिटं.
हा, नंतर मग सगळ्या मुलांचा एक एक फीडबॅक व्हिडिओ की सरांबद्दल काहीतरी बोला, तो व्हिडिओ बनवला. आम्ही तिघा सरांना लास्ट डेला बसवलं, प्रोजेक्टर रूम मध्ये दाखवलं. समर सर जे आपल्याला भेटले होते, ते एकता टायगर मध्ये होते ते तर त्यांनी तो व्हिडिओ बघून रडून दिलं. आणि दोन तीन मुलं आहे जे 20-21 वर्षाचे ना, गणेश, वेदिका, दीपशिखा, हे तर खूप रडले व्हिडिओ बघताना.
आणि आम्ही चौघं इथं गप्पा मारत बसलेलो होतो, कारण प्रतीकला 7ला घरातून निघायचं होतं, 9 वाजेची त्याची फ्लाईट होती आणि मी इमोशनल होत होते म्हणून ते प्रतीक आणि करीना जाणून बुजून म्हणजे थोडं दुर्लक्ष करायचा प्रयत्न करत होते. परंतु हे बघा, इथे प्रशांतजींनी मला जवळ घेतलं आणि ते मला शांत करता. इव्हन ते सुद्धा इमोशनल झाले. का कुणास ठाऊक, जसा प्रतीकची जायची वेळ जवळ आली, मला खूप भीती वाटत होती, मी खूप घाबरली होती आणि मी त्याला सांगितलं की मला खूप भीती वाटते, त्या दिवशी पप्पा ज्या परिस्थितीमध्ये होते तसं मला त्यांना परत नाही बघायचं आहे. आणि मग तो बोलला, मम्मा तू इमोशनल होऊ नको ना, मी माझं जाणं कॅन्सल करू का, माझी फ्लाईट कॅन्सल करू का? तर मी त्याला बोलले, नाही नाही, फ्लाईट कॅन्सल नको करू. पण का कुणास ठाऊक, प्रतीक जायची वेळ येताच मला खूप म्हणजे अक्षरशः मला असं माझे अश्रूच थांबत नव्हते. मला कुठेतरी असंही वाटत होतं तो जातोय, कोणी निघाल्यानंतर असं इतकं रडायचं नसतं. एरवी बघा, ह्या एक वर्षात तो 2-3 वेळेस आला, मी थोडीफार इमोशनल होते, पण आज मला खूपच रडायला येत होतं. काही केल्या माझे अश्रू थांबायला तयार नव्हते, कारण की मला तो दिवस आठवत होता ज्या दिवशी प्रशांतजी सिरियस झाले होते, जी पण काही कंडिशन झाली होती जी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मला सारखी अशी भीती वाटत होती की ती वेळ परत यायला नको आणि मला ती वेळ परत फेस करायची नाही आहे असं. तर तो असं म्हणत होता की मम्मा प्लीज तू रडू नको, नाही तर मग मी माझं जाणं कॅन्सल करतो. पण मग मी काही नाही, जरा वेळात प्रशांतजींनी मला शांत केलं आणि पोरांनाही समजून सांगितलं की आम्हाला तुमची खूप आठवण येते, आम्ही कधीच अशी कल्पना केली नव्हती की आपण असे 4 ठिकाणी चौघं होऊन जाऊ. बऱ्याच ताई म्हणता की तुम्ही सगळे एकत्र राहा, एकत्र राहा, परंतु ते शक्य नाही. करीना पुण्यात शिक्षण घेते, प्रतीक मुंबईमध्ये बिझनेस सांभाळतोय, प्रशांतजींचं हैदराबादमध्ये काम चालू आहे. प्रतीक बिझनेसबरोबर एक्स्ट्रा काही क्लासेसही करतोय जे त्याला करण्याची इच्छा आहे. मुलांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपणच प्रोत्साहन केलं पाहिजे, आपणच त्यांना मदत केली पाहिजे. आपण त्यांना पंख दिले खुल्या आकाशात उडायला, तर आपण जर बंधनं घातले तर मग ते त्यांच्या मनासारख्या गोष्टी करू शकणार नाही. मुलांना आईवडील नाही समजणार तर कोण समजणार? म्हणून आम्हाला खूप त्रास होतो मुलांपासून वेगळं राहायचा, परंतु काही पर्याय नाही आहे. म्हणून आम्ही सध्या तरी वेगवेगळं आहे. होप सो 2-4 वर्षामध्ये जेव्हा करीनाचं शिक्षण पूर्ण होईल, प्रशांतजींचं इथलं काम संपेल आणि आम्ही सगळे पुन्हा आनंदाने एकत्र राहू. कुठेही राहू, पुणे राहू, मुंबई राहू, हैदराबाद राहू, ते वेळ ठरवेल, परंतु नक्कीच आम्ही एकदा एकत्र राहू सगळेजण. आणि हे बघा इथे प्रतीक मला हक करायला आला. आधी त्याने नुसतं मला एकटीला हक केलं, मग करीना बोलली भैया दोघांना हक कर, मग त्याने परत आम्हाला दोघांनाही हक केलं आणि आता तो निघणार आहे जरा वेळामध्ये.
हक कर ना त्यांना.
Take care.
निघतोय प्रतीक आता, आली आहे त्याची गाडी खाली.
Thank you. B1.
आम्ही खाली उतरत आहोत आणि लाईट गेली, लिफ्ट बंद पडली. झाली झाली चालू झाली, झाली का?
हाँ मी मतलब
काही
लिफ्ट बंद पडली, बापरे, चालू का होत नाही?
कॅन्सल करून दिल मला
चेक करतोय तो सिक्युरिटीला गेलो होतो.
असं का होतं बंद? ओपन होतं ठक कसं होतं? हे बघ.
अलार्म तर वाजतंय बटन दाबलं. ऐकू येतंय तुला?
वाजतंय का?
थांब आता नीट ऐक. ते कान खराब आहे मग.
मम्मी, तुला ऐकू येते का?
हाँ
हां असं. 5 मिनिटं झाले ना लिफ्ट बंद पडून?
मी फोनचं बटन दाबलं.
अरे वो सब छोड़, मेरा कैब वाला चले जाएगा यार, मेरा फ्लाइट मिस हो जाएगा.
माझ्या फोनवर आहे.
नाही त्याच्याशी बोललोय ना.
ते बघ.
नाही आणि आपल्याला असं फोकेशन वगैरे होत नाही तसं असतं.
चालू आहे इथं व्हेंटिलेशनसाठी त्यांनी हे केलंय.
अच्छा, याची कॅब आलेली खाली, 5 मिनिटं होऊन गेले, लिफ्ट चालूच होत नाही.
सिव्हिल इंजिनियरची बहीण आहे, मुलगी आहे मी.
हे बघा ही पोरगी हसते आणि अशा सिच्युएशन मध्ये पण.
अरे तू जोक नाही ऐकला.
काय रे बसतोय?
बस इथे, बस बस. तू जोक नाही ऐकला.
परत एकदा कॉल कर ना प्रतीक त्या वरती.
मी स्मार्ट आहे. मी ते सिक्युरिटीचं बटन दाबलं, मी चालू केलं, मी त्या सिक्युरिटीला कॉल लावला लिफ्टचं बटन दाबून. ना की तो सिक्युरिटी गार्ड जो मध्ये होता त्यांनी केला ना तुझ्या मुलांनी केलं. मी स्मार्ट आहे पण अप्रिशिएट नाही करत लोक. काय करू शकता?
मध्ये झाली चालू.
गाइस मेरी जान बच गई गाइस. मेरे बात
हा घाबरली होती ऍक्च्युली आम्ही, मी तर घाबरली होती कारण ना.
काय काय नाही होत. OTP तेच नंतर
9761, 9761.
17 976.
काय होणार? काळजी घे ना स्वतःची, पप्पांची. तुझी मान. चला.
बाय.
पोचल्यावर मेसेज करतो मी.
फोन नाही करणार का म्हणजे?
आता जाताना लेट होऊन जाईल.
फिरून जाईल ना तो.
Happy journey.
Thank you.
महाराजांचं नाव घे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हा.
जा, संभाल की जाना भैया.
नाही काढला. बाय. चल.
थांब ना. किती वेळ आहे याच्या फ्लाईटला अजून? 9ला आहे का? पाही पोरगी काय ग?